हर्षभाऊ केसरी काजरड मैदानाचा गट क्रमांक 20 सुटला. या गट क्रमांक 20मध्ये आपला सुंदर अशी लढत बघायला भेटली. छोटा बकासूर विरुद्ध भोळा शंकर आणि अपशिंगेचं चित्र्या. सुरुवातीला मित्रांनो लढत झाली, परंतु निकाल रेषा जशी जवळ आली तशी दोन गाड्यांमध्ये लढत झाली होती. त्याच्यानंतर मित्रांनो सनी ड्रायव्हर याने टाप टाकला आणि अपशिंगेचं चित्रे आणि भोळाशंकर या गाडीने खुला असा मित्रांनो निकाल घेतला आहे. बघताय काय तो स्पीड लागला आहे. तसंच छोट्या बकासूरला सुद्धा पुढच्या मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा. अपशिंगेचा चित्र्यासुद्धा मित्रांनो हळूहळू फुल फॉर्ममध्ये येत आहे. मध्ये थोडा संघर्ष करत होता, परंतु टॉपचा नंदी आहे. लवकरच कमबॅक आपल्याला बघायला भेटणार आहे आणि आजसुद्धा गटपात झाला. सनी ड्रायव्हर यांचं खूप खूप अभिनंदन. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशा महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन तुमचा भाऊ नेहमी तुमच्यापर्यंत येत असतो. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सेमीच्या संपूर्ण अपडेट आपल्या चॅनलमार्फत तुम्हाला बघायला भेटेल. त्यासाठी प्रथम चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.